मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जीवनामध्ये अनेक दुःखदायक अनुभव येतात, अनेक वाईट अनुभव येतात आणि अनेक कडवट गोष्टी आपल्या संदर्भाने आपल्या आयुष्यात आलेल्या आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, अशा ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला खूप त्रस्त करत असतात, दुःख देत असतात, कारण त्या गोष्टींचा आपण खूप विचार विचार करत असतो आणि त्या विचारांनी आपले जीवनसुद्धा कटू कडू होऊन जाते. यावर उपाय काही आहे का? तर आहे. मित्रांनो, ज्या काही खूप कडू औषधी आहेत, कडू गोळ्या आहेत, आपल्याला आजार बरा करायचा आहे, पण त्या कडू गोळ्या असूनही आपण त्या घेतो. पण कशा घेतो? तर नक्कीच आपण जिभेवर जास्त वेळ त्यांना राहू देत नाही, पाणी घेतो आणि पाण्याच्या घोटाने त्या आपण गोळ्या पिऊन घेतो. मित्रांनो, असेच जीवनातील कटू अनुभवाचे आहे. जेव्हाही जीवनामध्ये असे अनुभव येतात तर नक्कीच त्यांनासुद्धा आपण गिळून घेतले पाहिजे. त्याचा जर विचार वारंवार आपण करायला लागलो तर नक्कीच आपल्याला जास्त ते त्रासदायक ठरू शकतात. मित्रांनो, अशाच पद्धतीने जीवनाला आपण अधिक योग्य आयाम दिले पाहिजे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.